शिक्षण विभागातील बोगस शालार्थ आयडी रॅकेटचा पर्दाफाश, एसआयटी मार्फत चौकशीची मागणी. धुळे, दिनांक 19 फेब्रुवारी 2025. जिल्ह्यातील बोगस शालार्थ आयडी प्रकरणाचा पर्दाफाश करत गुन्हा दाखल करणाऱ्या शिक्षण उपसंचालक भाऊसाहेब चव्हाण यांचे अभिनंदन करताना रिपब्लिकन मराठा आघाडीचे महामंत्री डॉक्टर पंकज साळुंखे यांनी आता धुळे जिल्ह्यातील आणखी गंभीर गैरप्रकार उघडकीस आणले आहेत. एका पत्रकार परिषदेमध्ये बोलताना डॉक्टर साळुंखे यांनी स्पष्ट आरोप केला की, निवृत्त उपसंचालक नितीन उपासनी, शिक्षणाधिकारी प्रवीण अहिरे, नितीन बच्छाव व काही कर्मचारी यांच्या संगनमताने धुळे जिल्ह्यात शेकडो बोगस शालार्थ आयडी व बोगस शाळा मान्यतांचा प्रकार उघडकीस आलेला असून यामध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. त्यांनी असा दावा केला की, नितीन उपासनी यांनी निवृत्तीनंतरही पॅरल उपसंचालक कार्यालय चालवून बँकडेटेड स्वाक्षऱ्या करून बोगस आयडी वाटप केले आहेत. तसेच उपासनीने प्रवीण अहिरे यांच्या साथीने चौकशी दाबली आणि आर्थिक मलिदा घेतल्याचा आरोप त्यांनी केला. डॉक्टर साळुंखे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले की, उपासनी, बच्छाव, अहिरे, राजमोहन शर्मा आणि पंचभाई यांच्याविरुद्ध एसआयटी मार्फत सखोल चौकशी करण्यात यावी. चौकशी प्रक्रियेतील पारदर्शकता राखण्यासाठी या एसआयटीमध्ये शासकीय अधिकाऱ्यांसोबतच अशासकीय सदस्यांचा समावेश करावा. संपूर्ण प्रकरणात केवळ आर्थिक भ्रष्टाचारच नाही, तर महिला कर्मचाऱ्यांवर लैंगिक पिळवणुकीचेही गंभीर आरोप करण्यात आले आहेत. सन 2020 ते 2025 दरम्यान मंजूर करण्यात आलेल्या सर्व शालार्थ आयडी आणि मान्यतांची चौकशी तातडीने करण्यात यावी, अशी मागणी साळुंखे यांनी केली. जर वेळेत कारवाई झाली नाही, तर विभागीय जनआंदोलन उभारण्याचा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला.
महाराष्ट्र राज्यामध्ये विषय खूप मोठ्या प्रमाणावरती गाजतो आहे, तो म्हणजे बनावट शालार्थ आयडी आणि शिक्षक बोगस भरती. तर या प्रकरणाच्या बाबतीमध्ये योग्य व पारदर्शी माहिती देण्यासाठी मी आपल्या सर्वांसमोर इथं बसलेलो आहे. माझ्यासोबत आदर्श शिक्षक पुरस्कार यांना मिळाला ते सुनील जैन म्हणून आहेत, निवृत्त मुख्याध्यापक. तर सगळ्यात प्रथम दर्शनी तर मी नाशिक उपसंचालक जे आहेत म्हणजे भाऊसाहेब चव्हाण यांचं मी अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की त्यांच्यामुळे गुन्हा दाखल झाला आणि या प्रकरणाचं शोधाशोध सुरू झाली. तर विषय असा आहे की प्रवीण वसंत ऐरे, तत्कालीन शिक्षणाधिकारी धुळ्याचा, तर या महोदयांनी तब्बल 120 पेक्षा अधिक मान्यता धुळे जिल्ह्यात दिलेल्या आहेत. त्याच्या अनुषंगाने नाशिक जिल्ह्याचे तत्कालीन शिक्षण उपसंचालक नितीन उपासनी नितीन बच्छाव यांनी 80पेक्षा अधिक शालार्थ ID सुद्धा यांनी बनावट पद्धतीने यांना दिलेले आहेत. तर ह्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये मी मागे एक वर्षापूर्वी सुचवात केलेला होता. एक वर्षापूर्वीच मी तक्रार केलेली होती, कारण की ज्यावेळेस नितीन उपासनी हे उपसंचालक होते त्यावेळेस ते इथे धुळ्यात आले शिक्षणाधिकारी कार्यालयात. इथं आल्यानंतर त्यांनी साधारणतः टेम्पो भरून इथून दस्तावेज घेऊन गेले, डॉक्युमेंटेशन घेऊन गेले आणि डॉक्युमेंट्स घेऊन गेल्यानंतर तिथे सगळी त्यांनी छाननी केली आणि छाननी केल्यानंतर सर्रासपणे धुळे जिल्ह्यातल्या ज्या ज्या शाळेमध्ये ज्या ज्या संस्थेमध्ये कर्मचारी भरती केलेले होते बनावट पद्धतीने त्या प्रत्येक संस्थाचालकांना बोलवण्यात आलं आणि वैयक्तिक त्यांच्याकडून आर्थिक देवाणघेवाण करून तो विषय दाबण्यात आला. आता एवढा मोठा टेम्पो भरून ते जर दस्तावेज घेऊन गेले इथून नाशिकला स्वतः उपसंचालक, तर त्यांनी किमान त्या सगळ्या प्रकरणाचा अहवाल जो होता तो किमान 50 पानांचा 10 पानांचा तरी हवा होता, परंतु फक्त 4 पानांचा अहवाल त्यांनी प्रकाशित केला, शासनाला सादर केला. त्या अहवालामध्ये सुद्धा काहीच त्रुट्या नाहीत. आणि आजही जर बघायला गेलं आपण तर धुळे जिल्ह्यातच नाही तर हा प्रकार जो आहे हा नाशिक, जळगाव, नंदुरबार या चारही जिल्ह्यांमध्ये तर मोठ्या प्रमाणात आज पूर्ण महाराष्ट्र राज्यात 8 शिक्षण उपसंचालक आहेत, 8 विभाग आहेत. 8ही विभागांपैकी सगळ्यात करप्टेड जो विभाग आहे तर तो आपला नाशिक शिक्षण विभाग आहे. तर आज धुळ्याजवळ जळगाव जिल्हा जो आहे तर जळगाव जिल्ह्यामध्ये साधारणतः सॉरी दिलगिरी व्यक्त करतो, नागपूरमध्ये काही दिवसांपूर्वीच आता 200 कोटींचा भ्रष्टाचार झाला, या असं बऱ्याच ठिकाणी प्रसारमाध्यमांमध्ये सुद्धा ही गोष्ट सुरू आहे.
मागणी काय?
तर 200 कोटीचा जर भ्रष्टाचार हा नागपूर विभागात झाला तर नाशिक विभागामध्ये किती असावा हा प्रश्न सर्वसामान्य जनतेसह शालेय शिक्षण विभागातल्या बऱ्याच कर्मचाऱ्यांना, खऱ्या लोकांना आणि आपल्या आमच्यासारख्या लोकप्रतिनिधींना पडलेला आहे. तर आता याच्यामध्ये विशेष जे काही आहे तर याच्यामध्ये मागणी रिपब्लिकन पक्षाची एक आहे की बुवा बोगस शालार्थ ID, bogus शिक्षक भरती ह्या ज्या आहेत तर यांच्या संदर्भामध्ये शासनाने SIT नियुक्त करायला हवी. त्या SITमध्ये त्या चौकशीमध्ये कुठलेही शासकीय अधिकारी न घेता लोकल शालेय शिक्षण विभागातले तिथे सर्वोच्च न्यायालय किंवा मान्य उच्च न्यायालय खंडपीठातील निवृत्त न्यायाधीश जे असतील त्या न्यायाधीशांची SIT चौकशीमध्ये समावेश करण्यात यावं आणि त्यामार्फत SIT चौकशी करण्यात यावी. शिवाय त्या चौकशीमध्ये जे जे काही सगळे पुरावे लागले संबंधित अधिकाऱ्यांना, संबंधित चौकशीला अधिकाऱ्यांना, ते सगळे पुरावे मी साक्षांकित पुरावे त्यांना देऊ शकतो. जर या SIT चौकशी जर करायचीच असेल तर याच्यामध्ये प्रवीण वसंत ऐरे याने आजपर्यंत जितक्या जितक्या मान्यता दिलेल्या आहेत सगळ्या धुळे जिल्ह्यात, त्या सगळ्या मान्यतांच्या संदर्भामध्ये प्रत्येक शाळेला तुम्ही कॅम्प ऑर्गनाईज करा. त्या कॅम्पमध्ये तुम्ही ज्या ज्या शाळा आहेत त्या शाळेच्या सगळ्यांचे दस्तावेज तपासणी करा, त्यांचे जे बनावट शालार्थ ID आहेत त्यांच्या संदर्भातली चौकशी करा. 100% याच्यामध्ये तुम्हाला करोडो रुपयांचा घोळ हा झालेला दिसेल. तर मागणी एवढीच आहे की याची SIT चौकशी व्हायला हवी आणि जे जे काही पुरावे लागतील ते सगळे पुरावे आज रोजी माझ्या उपलब्ध आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मी कालच माहीत बघितली यांची आपली नितीन उपासनी, तत्कालीन शिक्षण उपसंचालक, यांनी लोकशाही न्यूजला एक बातमी दिली की बा 2016ला तर माझ्या सह्याच नव्हत्या, 2016ला तर मी कार्यरतच नव्हतो. अरे बाबा, नितीन उपासनी हे महोदय जे आहेत, या महोदयांच्या किती रंगरंगोळ्या आहेत, यांनी कुठे कुठल्या कागदावरती कशा कशा सह्या केलेल्या आहेत, हे सगळे सगळे दस्तावेज माझ्याकडे उपलब्ध आहे.